इथे मी कुकरच्या दोन डब्यामध्ये डाळ आणि तांदूळ घेतले आहेत. एक वाटी तांदूळ आणि अर्धी छोटी वाटी मूग डाळ आणि अर्धी छोटी वाटी तूर डाळ घेतली आहे. इथे मी मिक्स डाळीचे वरण करणार आहे. पाणी ओतून हे डाळ आणि तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यावेत. आता तांदूळामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि डाळीमध्ये चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा तेल ओतावे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता कुकरला हे डाळ आणि तांदूळाचे डबे लावावेत आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्याव्यात. आता हे भात आणि डाळ शिजेपर्यंत आपण भाजी करून घेणार आहोत. इथे मी मेथीची भाजी बनवत आहे. कढई गरम करून त्यामध्ये एक चमचा तेल ओतावे. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालावेत. जिरे छान फुलले की यामध्ये दोन चमचे ओबडधोबड वाटलेला लसूण घालावा. लसूण चांगला तेलामध्ये परतून घ्यावा. त्याला हलकासा सोनेरी रंग आला की त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालावे. आता यामध्ये धुवून निवडून घेतलेली मेथीची भाजी घालावी. ही मेथीची भाजी फोडणीमध्ये चांगली परतून घ्यावी. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि चार चमचे भिजवलेली मूगडाळ घालावी. मूगडाळ अगोदर भिजवून मग भाजीमध्ये घातली की ती लवकर शिजते. आता डाळ आणि मीठ घातल्यानंतर ते भाजीमध्ये चांगले मिक्स होईल अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये पाव कप पाणी ओतावे आणि पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे चार चमचे कूट घालावे आणि आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर साधारण पाच मिनिटे चांगले शिजू द्यायचे आहे. पाच मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि कलत्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता या भाजीमध्ये कूट देखील व्यवस्थित मिक्स झालेले आहे आणि भाजी छान अशी शिजली देखील आहे. अशा प्रकारे मस्त अशी मेथीची भाजी देखील तयार झाली आहे. आता यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. डाळ आणि भात छान शिजला आहे. आता डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित घोटून घेतले आहे. आता याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका पातेल्यात दोन चमचे तेल ओतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा जिरे आणि मोहरी घालावी. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच त्यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पाने घालावी आणि चार चमचे आलं, लसूण आणि खोबऱ्याचे वाटण घालावे आणि या वाटणाला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे याला छान असा लालसर सोनेरी रंग आला की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी आणि चवीनुसार लाल तिखट घालावे आणि तेलामध्ये अगदी मंद आचेवर परतून घ्यावे. आता यामध्ये घोटून घेतलेली डाळ घालावी आणि पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता यामध्ये सर्व डाळ घालावी आणि आवश्यकतेप्रमाणे यामध्ये पुरेसे पाणी ओतावे. आता या वरणाला कड येईपर्यंत व्यवस्थित शिजू द्यावे. पहा अशा प्रकारे याला हलकीशी उकळी फुटू लागली की पळीने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता हे मस्त असे फोडणीचे तिखट वरण देखील तयार झालेले आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी चपाती करून घेत आहे.
पहा, अशा प्रकारे मी चार पदरी चपाती करत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. डाळ भाताचे कुकर लावल्यानंतर मी लगेचच कणिक मळून घेतली होती. आता ही कणिक देखील छान अशी भिजली आहे, म्हणून लगेच आता इथे मी भाजी आणि वरण झाल्यानंतर लगेचच चपाती बनवून घेत आहे. मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली चार पदरी चपाती कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पहा, इथे अगदी गोल गरगरीत अशी मी चपाती लाटून घेतली आहे. आता ही चपाती मी भाजून घेत आहे. पहा, अगदी टम्म अशी ही चार पदरी चपाती फुगली आहे. आणि अशाच प्रकारे बाकीच्या कणकेच्या देखील मी चपात्या करून घेते. पहा, इथे ही चपाती भाजून झालेली आहे. आता सर्व स्वयंपाक झालेला आहे, तर जेवायला वाढून घेऊया. मस्त असे फोडणीचे तिखट वरण, डाळ भात, मूगडाळ घालून केलेली लसणाची फोडणी दिलेली मेथीची भाजी, सोबत दही, लिंबाचे लोणचे, पापड, गाजर आणि काकडीचे काप, मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली अशी चपाती आणि गोड म्हणून इथे मी शेंगदाण्याची चिक्की ठेवली आहे.